नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदेश्वर महाराज की जय. नर्मदा माता की जय. श्री गणेशाय
नमः.
भूतलावर जन्ममृत्यूचा फेरा चालूच राहणार आहे. पैसा, संपत्ती, भौतिक सुखाच्या गोष्टी परमेश्वरासमोर नगण्य असून मनुष्यानं हिंदू धर्मासाठी केलेलं दान, धर्म, गोसेवा तसेच परमेश्वराचे नामस्मरण हेच कार्य मागे राहणार असल्याचं प्रतिपादन हरिभक्तपरायण रमेश महाराज गांगुर्डे यांनी केलं आहे. शहरातील शांतीनगर भागात झालेल्या श्री नर्मदा माता, श्री गणेश, श्री पार्वती व नर्मदेश्वर महादेव मंदिराचा कलशारोहण सोहळा प्राणप्रतिष्ठापना प्रसंगी आयोजित केलेल्या जाहीर हरिकीर्तनात केले आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, अमृत संजीवनी शुगर केनचे पराग संधान, माजी नगरसेवक प्रशांत कडू, माजी नगरसेविका दीपा गिरमे, शैलेश साबळे, डॉक्टर अनिरुद्ध काळे, वैभव गिरमे, डॉक्टर शेख, पत्रकार शैलेश शिंदे, सोमनाथ सोनपसारे, योगेश डोखे, संतोष जाधव, अनिल दीक्षित, रवींद्र जगताप, दत्तात्रय गायकवाड आदींनी यावेळी कार्यक्रमाला हजेरी लावली आहे. पुढे बोलताना रमेश महाराज गांगुर्डे म्हणाले की मनुष्यानं आपले वय पन्नास वर्षाच्या पुढे गेल्यास प्रत्येकाने आपल्या आहार विहाराचे, फिरण्याचे व बाष्कळ बोलण्यात आळा घातला पाहिजे. तसेच आपली इंद्रिय सक्षम असतील तर तीर्थक्षेत्राचं दर्शन घेतलं पाहिजे. नर्मदा परिक्रमा पूर्ण करत असताना पावलोपावली पुण्य प्राप्त होत असते. आपल्या शरीरातून सर्व दोष नाहीसे होण्यास मदत होते. त्यामुळे नर्मदा परिक्रमा ही केली पाहिजे. नर्मदेचा अर्थ हास्य देणारी व नगरा नराचा हरण करणारी अशी नदी आहे. नर्मदा परिक्रमा करणाऱ्या मनुष्याच्या डोक्यात कुठल्याही चिंता नसतात. मनुष्याच्या जीवनातील पुण्य नष्ट करण्याकरिता दोनच इंद्रिय जबाबदार आहेत. त्यामध्ये डोळा व वाचा यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. प्रत्येक मनुष्याने परमात्म्याचं नामस्मरण करून आपल्या जीवनाचा उद्धार करायला हवा, असेही यावेळी हरिभक्त परायण रमेश महाराज गांगुर्डे म्हणाले आहे. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी संभाजी आहेर, राहुल देवरे, मुकुंद उगले, सुरेश वाबळे, अनिल गाडे, राजेंद्र गाडे, प्रवीण कदम, शांताराम शेळके, अंकुश चव्हाण, गोकुळ नारळे, सुरेश जाधव, उमेश जाधव, नरेंद्र शिंदे, चंद्रकला आहेर, अश्विनी उगले, संगीता शेळके, सुरेखा गव्हाळे, उषा नारळे, उषा देवरे, सुनीता शिंदे, रुपाली खोत, अंजली जाधव, शीतल कदम, प्रमिला जाधव, रीना गाडे, अर्चना चव्हाण आदींसह साई गणेश मित्रमंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतलेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
नद्या येऊन भेटतात. कोणताही जलप्रवाह या नदीचा ओलांडायचा नसतो. अतिशय कठीण परिस्थितीत ही परिक्रमा पूर्ण करायची असते. आताच महाराजांनी या मातेचा या
समतानगर आणि शांतीनगर या परिसरामध्ये नर्मदा माता, श्री गणेश आणि उमादेवी आणि श्री नर्मदेश्वर मंदिर स्थापना प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आणि इथे शांतीनगर आणि समतानगरमध्ये ज्या सर्व भाविक भक्तांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे सगळ्यांनी, इथल्या महिलांनी आणि जे भक्तगण आहे किंवा समत साई गणेश मित्रमंडळ यांनी भरपूर प्रमाणात देणगी स्वरूपात मदत केलेली आहे आणि महिलांनीसुद्धा इथं इतरत्र फिरून वर्गणी गोळा केलेली आहे. त्यांचेसुद्धा मी मंडळाच्या वतीने आभार मानते. आणि त्याचप्रमाणे आज चार तारीख नर्मदा मातेची जयंती, या जयंतीनिमित्त आपण हा कार्यक्रम ठेवलेला होता. तर त्या ठिकाणी भरपूर भाविक भक्तांनी खूप उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे. प्रसाद घ्यायला भरपूर भाविक भक्त आलेले आहेत आणि सगळं राजकारणी मंडळी पण आलेले आहेत. विवेक भैया आणि त्यांच्या मंडळी हे पण आलेले आहे किंवा आपले तालुक्याचे आमदार आशुतोष दादा काळे हे पण आलेले होते आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला काही मदत लागली तर फक्त सांगावं, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि यापुढेही वर्षभर आपल्या या मंदिरामध्ये भाविक भक्तांसाठी भजन वगैरे असे काही जे सत्संग आहे ते होत राहतील. बस.
मी सुरेश वाबळे, शांतीनगर समतानगर परिसर परिसरातील ज्येष्ठ रहिवासी सन्माननीय संभाजीराव आहेर, आहेर काका व आहेर मावशी यांनी मागील वर्षी नर्मदा परिक्रमा केलेली होती.
या परिसरातील आहेर काका हे ज्येष्ठ रहिवासी आहेत. सामाजिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात ते नेहमीच वावरत असतात. सर्वप्रथम या परिसरातील आराध्य दैवत म्हसोबा महाराज यांची त्यांनी स्थापना केली. सात ते आठ वर्ष नियमितपणे म्हसोबा महाराजांचा दरवर्षी यात्रा भरून कार्यक्रम ते घेत होते. परंतु त्यांना इच्छा झाल्याने मागील वर्षी त्यांनी नर्मदा परिक्रमा केलीत. ते त्यांच्या सौभाग्यवती सन्माननीय आहेर मावशी यांच्या समवेत व परिसरातील ज्येष्ठ नागरिक फोपसे काका यांना बरोबर घेऊन नर्मदा परिक्रमेसाठी ते गेलेले होते. सर्वांच्या परिसरातील सर्वच नागरिकांच्या सदिच्छा बरोबर घेऊन त्यांनी अविरतपणे नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. आपल्या सर्वांना माहीतच आहे की नर्मदा माता ही एक पवित्र नदी असून त्या नदीची प्रदक्षिणा पुन पूर्ण केल्याने पुण्य मिळते. ते पुण्य आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने परिसराला आहेर काकांच्या निमित्ताने लाभलं. आल्यानंतर त्यांनी संकल्प केला की आपल्याही परिसरात नर्मदा मातेचं मंदिर या ठिकाणी असावं, म्हणून त्यांनी मनोदय व्यक्त क केला. नुसता मनोदय व्यक्त केला नाही तर त्यांनी संकल्प केला की या परिसरात जो ओपन स्पेस आहे त्या ठिकाणी एक आदर्श असं नर्मदा मातेचं मंदिर असावं, म्हणून त्यांनी संकल्प करून आज या ठिकाणी नर्मदेश्वर महाराजाचं मंदिर, त्या मंदिरामध्ये नर्मदा माता, श्री गणेश, श्री पार्वती माता या व शंकराची पिंड यांचं या, न, महादेवाची पिंड यांची प्रतिष्ठापना या ठिकाणी केली. या कार्यक्रमासाठी आपल्या संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य गुरुवर्य रमेश गिरीजी महाराज तसेच राघवेश्वर आश्रम कुंभारी येथील परमपूज्य महंत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज यांचे आशीर्वाद लाभलेले आहेत. या मंदिरात मंदिरातील पवित्र अशा मूर्तींची स्थापना करण्यासाठी परमपूज्य महंत गुलाबगिरीजी महाराज हे उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते सर्वच मूर्तींची त्या ठिकाणी प्राण प्र प्रतिष्ठा करण्यात आली. नियमितपणे शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून कलश मूर्ती शोभायात्रा कलश मूर्ती शोभायात्रेने या ठिकाणी सुरुवात झाली. रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिखर संस्काराचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोज रोजी शांतीपाठ घेऊन स्थापित देवता पूजन या ठिकाणी करण्यात आलेत व मंगळवार मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नर्मदा माता रुद्रपूजन व अभिषेक करून या ठिकाणी आरती झाली. आजच्या या कार्यक्रमासाठी हरिभक्तपरायण रमेश महाराज गांगुर्डे यांचे जाहीर या ठिकाणी हरिकीर्तन होते. ते उपस्थित राहून त्यांच्या अमृततुल्य वाणीतून नर्मदा मातेचे त्यांनी या ठिकाणी महत्त्व विशद केलं. आजच्या या कार्यक्रमासाठी परिसरात परिसरातीलच तसेच सर्व नागरिक, त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी, कोपरगाव तालुक्यातील राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, व्यापारिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत. आलेल्या सर्व मान्यवरांचं परिसरातील भाविकांनी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी स्वागत केलं.
या ठिकाणी महाप्रसादाचाही कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. त्या महाप्रसादाचाही साधारणतः हजार लोकांनी या ठिकाणी लाभ घेतला आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी सर्व परिसरातील नागरिकांनी आदरपूर्वक या ठिकाणी स्वागत केलं, आभार मानले. या कार्यक्रमासाठी श्री साई गणेश मित्र मंडळाचे सर्व ज्येष्ठ कनिष्ठ बंधू भगिनी यांचं मोलाचं या ठिकाणी योगदान लाभलं. आमचे पत्रकार मित्र राहुलजी देवरे सर यांनी फार वेळ देऊन आर्थिक भारही त्या ठिकाणी सोसला व वेळ देऊन या मंदिर उभारणीमध्ये सिंहाचा वाटा या ठिकाणी घेतला. तसेच आहेर काकांचे नातू सन्मा आहेर काकांचे नातू साई शेळके यांनी मंदिर उभारणीपासून जे बांधकाम चालू होतं त्यावरही पाणी मारण्याचं या ठिकाणी पाणी मारण्याचं काम केलं, त्याचंही मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत केलं. या मंदिराच्या निमित्ताने परिसराला आहेर काकांच्या निमित्ताने पुण्य लाभेल अशी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवितो. जय हिंद.
श्री नर्मदा माता, श्री गणेश म्हणजे गणपती, पार्वती माता आणि महादेव मंदिराच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हरिभक्तपरायण रमेश महाराज गांगुर्डे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. या निमित्ताने उपस्थित असलेले आपण सर्व माता भगिनी, सर्व बंधू, मी आपल्या सर्वांना या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे काही आता दोन महिन्यापूर्वी निवडणूक झाली, आपण सर्वांनी भरभरून मला आशीर्वाद दिले आणि पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनापासून आभारही मानतो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं प्रेम असंच माझ्यावर राहू द्या. आपल्या सर्वांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करत आलेलो आहे आणि पुढेही करत राहील असं आपल्याला सर्वांना शब्द देतो. आपल्या या परिसरातले मी काय आता कामं सांगणार नाही, हा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे, आपलं कीर्तन गांगुर्डे महाराजांचं चालू आहे, त्यांचे चांगले विचार आपण ऐकून ते आचरणात आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा एवढीच आपल्याकडनं अपेक्षा करतो. आपण परत भेटूच, बोलू, काही अडचणी असतील ते आपण दूर करू, एवढाच शब्द देतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
आहे. खरं तर कुठे आपला देश चाललाय, कुठे मानवता चालली आहे असा प्रश्न पडतो. महिलांवर अत्याचार असतील किंवा गुन्हेगारी असेल ही खूप वाढत चाललेली आहे आणि तरुण पिढी व्यसनाच्या अधीन झालेली आहे. असे प्रवचन कीर्तन हे तरुण पिढीने ऐकणं हे खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं इतकं पुण्याचं काम इथे चालू आहे, मंदिर उभं केलेलं आहे. मी आहेर मामा आणि त्यांच्या परिवाराचेही खूप खूप मनापासून आभार मानते की इतकं चांगली संकल्पना तुमच्या डोक्यात आली, तुम्ही नर्मदा परिक्रमा केली आणि नर्मदा मातेचं मंदिर इथे उभं केलं.
खऱ्या अर्थाने देव आज ह्या ठिकाणी राहायला आलेले आहेत. देवाच्या सानिध्यात आपण आता सर्वजण राहणार आहोत. देवाची कृपा, नर्मदा मातेची कृपा, महादेवाची कृपा ही आपल्यावर कायम अशीच राहो. एखादा कार्यक्रम जर फक्त युवकांसाठी आपल्याला घेता आला, काहीतरी प्रवचन त्यांच्यासाठी ठेवता आलं तर अधिक चांगलं होईल. आणि खरंच मला आणि विवेक भैयांना आवडेल त्या कार्यक्रमासाठी यायला. आम्ही सुद्धा पुढाकार घेऊन तुम्हाला सगळी मदत करू, पण असा एक कार्यक्रम फक्त युवकांसाठी हा नक्कीच झाला पाहिजे, कारण आपली भावी पिढी ही सुसंस्कृतपणे घडली पाहिजे. मी पुनश्च मला इथे बोलवल्याबद्दल एक मला खरंच खूप आनंद झाला आहे. अशा कार्यक्रमांना मी कायमच जात असते आणि
करता फक्त परमात्म्याचं नामचिंतन आणि मा नर्मदा मैयाची प्रदक्षिणा. विठाला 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 विठाला. हो का हो महाराज? मग प्रथमे नार्जितम विद्या, द्वितीय नार्जितम धनम, तृतीय नार्जितम पुण्यम. तिसऱ्या टप्प्यामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष माणसानं पुण्य कमवलं पाहिजे. पुण्य कमवण्याकरता शास्त्र असं सांगतं, लगेच नामचिंतनाला बसू नका. अरे पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष या कालावधीत जर तुमचे इंद्रिय जर सगळे सक्षम असेल तर तुम्ही काय करा, फक्त तीर्थयात्रा करा. जवळ हे सकळ सिद्ध आहे,
जवळ सकळ सिद्ध आहे,
हात चालावया पाये,
हात चालावया पाये,
तव तू आपुले स्वहित पाहे,
तव तो आपुले सहित पाये,
तीर्थयात्रे जाय चुकू नको, तीर्थयात्रा जाय चुकू नको,
तीर्थयात्रे जाय चुकू नको, तीर्थयात्रे जाय चुकू नको.
हो. शास्त्र असं सांगतं, पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष त्याही काळात जर महाराज इंद्रिय जर सक्षम असेल तर एकच काम करा, तीर्थयात्रे जाय चुकू नको. मग तीर्थयात्रेमध्ये काय काय आलं? तीर्थयात्रेमध्ये चारिधाम तीर्थयात्रा आल्या. ठीक आहे, तीर्थयात्रा आल्या. तीर्थयात्रेमध्ये पंढरीची वारी आली. महाराज पंढरीची वारी जवळ आहे, चारिधाम यात्रा बसनं जाता येता, पण एकच काम करा, आम्हाला सर्वात सोपा मार्ग सांगा. त्या ठिकाणी महाराज पावलं पावली पुण्य प्राप्त होत असतं आणि इंद्रिय आपल्या शरीरामध्ये जे काही सहा प्रकारचे दोष आहे या सगळ्या दोषांचं क्षालन होत असतं. असं पुण्य कमवण्याचा मार्ग सांगा. एकच मार्ग आहे महाराज, नर्मदा परिक्रमा.
ऐका, नर्मदा नर्मदा परिक्रमा म्हणजे काय? नर्मदा प्रदक्षिणा या शब्दाचा अर्थ असा आहे, नर्मदा या शब्दाचा अर्थ असा आहे, त्याचे दोन अर्थ सांगतो. नर्म या शब्दाचा अर्थ आहे हास्य आणि दा या शब्दाचा अर्थ असा आहे देणारे. साधकाच्या जीवनामध्ये जी सतत हास्य देत असते तिला नर्मदा म्हणतात. हा एक अर्थ. आणि दुसरा अर्थ असा आहे, नराचा मद हरण करणारी जी नदी तिला नर्मदा असं म्हणतात. म्हणून मा नर्मदा मैयाच्या किनारी निघाल्यानंतर महाराज कशाचीही आठवण येत नाही, त्याला नर्मदा नदी असं म्हणतात. मग पुण्य कमवण्याकरता काय काय केलं पाहिजे? पुण्य कमवण्याकरता परमात्म्याचं नामचिंतन केलं पाहिजे, मा नर्मदा मैयाची परिक्रमा केली पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी करत असताना ऐका, माझ्याकडे बघा, भजन करा. विठाला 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 विठाला. या माईक.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदेश्वर महाराज की जय. नर्मदा माता की जय. श्री गणेशाय नमः.